नमस्कार आयकॉन महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते प्रसाद कोरके यांनी प्रभाग क्रमांक एकोणतीस मधून उमेदवारी साठी इच्छा व्यक्त केली आहे पक्षाने संधी दिल्यास प्रभागाचा सर्वांगीण विकास करून तो आदर्श प्रभाग बनवायचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे कारण येऊन उमेदवारी कोणत्या कोणती दोन हजार नऊ सक्रिय कार्यकर्तेचा संघामध्ये पण मी काम सक्रिय केलेलं आहे दोन हजार नऊ मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा क्रांती चौक मंडळाच्या सरचिटणीस होतो त्यानंतर दोन हजार ला अनुसूचित जाती मोर्चाचा जा जिल्ह्याचा जा उपाध्यक्ष दोन हजार बावीस ला जिल्ह्याचा सरचिटणीस आणि पंचवीस पर्यंत माझी जबाबदारी जिल्ह्याची सरचिटणीस तुम्ही राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात आतापर्यंत काय काय सांगा राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये सांगायला गेलं तर पूर्ण शहरामध्ये समाजाच्या हिताच्या कामासाठी असो किंवा प्रत्येक कोणाचे जरी काही काम निघलं पक्ष पदाधिकाऱ्याचं असो कोणाच्या कार्यकर्त्याचा असो पोलीस स्टेशनचा असो रुग्णांच्या काही रुग्णालयात असो शासकीय तहसीलचा असो त्यांच्या एका फोनवर आपण कुठेही कामाला त्यांच्या शब्दाला किंमत देऊन आपण त्यांचं काम तासपासणी करतो मध्य आंदोलन केलं होतं ते आंदोलन कशासाठी त्यांचा महावितरणचं असं काय म्हणजे कांचनवाडीमध्ये डीपीचा बऱ्याच दिवसापासून प्रश्न होता काश्मीरच्या काश्मीर नगरचा आणि त्या नागरिकांना त्या डीपीचा लोड वाढल्यामुळं प्रभाग जास्त जनतेचं घर जास्त झाली त्याच्यामुळे लोड वाढला होता त्याच्यामुळे ती डीपी बदलण्यात येत नव्हती वारंवार निवेदन दिले बरेच आंदोलनही त्यासाठी झाले परंतु मी दोन वेळेसच फक्त जाऊन मुख्य अधिकारी अध्यक्षांना भेटून तो मार्ग मार्गी लावणार काय प्रश्न आहे समस्या वाढल्यामध्ये आणि त्या मार्गी लावणार तर बऱ्याच काही समस्या माझ्या मते सोसायटी मध्ये सीसीटीव्ही लागली पाहिजे महापालिकेकडून प्रत्येक मध्ये नागरिकांच्या वाट्यामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लागले पाहिजे कारण की आजकाल काही पण गुन्हेगारीचे बऱ्याच काही घटना होतात त्या निरसन होऊ शकतो त्याच्यापासून सीसीटीव्हीच्या माध्यमातून वार्डाचं वेगवेगळ्या वार्ड प्रभाग क्रमांक एकोणतीस कांचनवाडी नक्षत्रवाडी इटखेडा आणि सातारा गावात विकासाच विकासाचं विजन म्हणून मुलांसाठी नवीन उपक्रम काहीतरी त्यांचे शिक्षणासोबत त्यांना काहीतरी करता येईल म्हणजे आतापासून त्यांना काही इथं दुसऱ्या कम्प्युटरचे काही क्लासेस असतील किंवा क्रीडा मध्ये काही करता येईल त्यांना काही चांगल्या आंतरराष्ट्रीय लेवलचे काही कार्यक्रमात त्यांना नेता येईल किंवा काय असो कबड्डी असो या सगळ्या काही खेळाच्या प्रकारामधले काही जे मुलं हुशार आहेत त्यांना आपल्याला पाठिंबा देता येईल आता परत एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही आमदारांचं कार्य केलं आहे आमदारमध्ये पक्ष त्याने केलेलं आहे काय सांगत पक्षाकडून आतापर्यंत मी काही मागितलं नाही पक्षाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला आम्ही विरोधात असलो त्यावेळेस बैलगाडी मौतर्ने झाला होता मध्ये तर त्यावेळेस सुद्धा मी परिषद सोबत इम्रजी प्रदेशाध्यक्ष होते विनोद तावडेजी यांच्या नेतृत्व आम्ही काम केलेलं आहे वॉर्डातील वॉर्डातील परिवर्षांना मतदारांना एकच आव्हान आहे का भारतीय जनता पार्टी जे देशामध्ये काम करत आहे त्यांना आणि जी काही प्रगती देशाची होत आहे त्याला अनुसरून भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्या मी प्रसाद गोपीनाथ कोडके म्हणून मला Jadi, perbukitan itu pun tiada di dalam malah berbogos mata ni, tidak terapkan kerinduannya. Ini.